तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला.
ए विक्रिया, खाली उतर नाही माल घेऊन चावल.
अरे हे काय करायला लागलाय?
तुम्ही काय जरा संध्याकाळचं डोसक्यावर पडलाय काय? तुम्हीच आम्हाला कामाला सांगितलंय की.
ते मला माहिती आहे, पण मस्त कशाला उसात घेऊन आलाय?
ओ दाजी, इकडे या.
हं, मालक.
ए मालका, इकडे ये, ये, ये. या गवतात तुमचा ऊस दिसतोय का?
अरे ऊस दिसत नाही म्हणून तर तुम्हाला गावात काय सांगितलंय?
मग मी पण गावात दिसना म्हणून म्हशीला ऊस खायला सांगितलंय.
मालक, लय नाही खाल्ले, एकच वेळ खाल्ल्या.
आता सुट्टी नाही, जेवढा माझा ऊस खाल्लाय नाही तेवढं मी दूध काढून घेणार आहे आता.
अहो, दूध काढाय किटली तर घेऊन या जावा.
अरे गप, मी खिशात काढणार आहे.
मालक लय बोलतोय, धर रे.
Oh, no, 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 no.
हे म्हशीचे पप्पे का तो पण मग थांबव रे.
ए, आता खाल्लेलं ऊस जिरल्याशिवाय मस्त थांबत नाही.
अय, बाय, अय.